आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मुंबई-आग्रा महामार्ग सिमेंट मिक्सर टँकरला भीषण आग, सुदैवानं जीवितहानी टळली. धुळे शहराजवळ मुंबई-आग्रा महामार्गावर देवाभाणे ते नगाव गावादरम्यान राजधानी हॉटेलजवळ दुपारच्या सुमारास सिमेंट मिक्सर टँकरला अचानक आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. भर दुपारी लागलेल्या या आगीमुळे काही काळ परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूरहून धुळ्याकडे येत असताना टँकरमधून धूर निघू लागल्याचं चालकाच्या लक्षात आलं. त्यानंतर काही क्षणातच आगीनं विक्राळ रूप धारण केले. आगीची तीव्रता इतकी होती की टँकरचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. मात्र चालकानं प्रसंगावधान राखत वेळीच वाहन थांबवून बाहेर पडल्यानं मोठी जीवितहानी टळली. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे बंब तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून याबाबत पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. देवाभाणे पाट्यांपासून नगावपर्यंतच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. काही वेळानंतर वाहतूक हळूहळू पूर्ववत करण्यात आली. या घटनेमुळे पुन्हा एकदा महामार्गावरील जड वाहनांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. चालकांनी वाहनाची नियमित तपासणी करणं आणि आपत्कालीन परिस्थितीत सतर्क राहणं आवश्यक असल्याचं बोललं जात आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.